नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र श्याम पिंपरे, सर्पमित्र जिल्हाध्यक्ष लातूर उदगीर. तर आज गुढीपाडव्याच्या सर्वांस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपणास की एक दुर्मिळ हरणटोळ जातीचा साप सुमारे सात ते सातच्या दरम्यान मादलापूर रोडला मारुती पाटील यांच्या घरी सापडलेला आहे. नारळाच्या झाडावर होता तो. ते नारळ काढत असताना खाली तो पडला. पडल्यानंतर मला कॉल आला. कॉल आल्यानंतर मी त्याला रेस्क्यू केलो, त्याला पकडलं. मी पकडल्यानंतर आपण त्याला आणलेला आहे. तो कातीला आलेला होता. कातीला आल्यानंतर तो त्याला पकडल्यानंतर आपण आणलेला आहे. हा तो साप आहे, हरणटोळ जातीचा आहे, निम्म विषारी, एकदम हिरवागार. ह्याचे भरपूर नाव आहे. त्याला आपण पाणी पाजलेलं आहे. तर हा हरणटोळ जातीचा साप एकदम दुर्मिळ आहे. ह्याला आतापर्यंत हे एकदम शांत दिसत आहे. जेव्हा आपण डसतो डवसलो तेव्हा तोंड आ करून अटॅक करायचा प्रयत्न करतो हा. हे पहा, तुम्हाला अटॅक कसं करते पहा. हे हे पहा, तोंड आ एकदम एकदम आ करतो आणि अटॅक करायचा प्रयत्न करतो. हा निम्मा विषारी आहे आणि हा कमीत कमी एक फुटापासून तर सहा फुटापर्यंतची अधिक उत्तम लांबी आहे. आणि याचं खाद्य आहे पाल, बेंडूक, छोटे किटाणू, छोटे सरडे. तर हे पाय आत तोंड आखून कसा करत अटॅक करत आहे. हा निम्मा विषारी म्हणजे चावल्यानंतर जास्त काही इफेक्ट होत नाही, परंतु याला अँटीव्हेनम घेणं गरजेचं आहे. तर आपण याला आज गुढीपाडव्यानिमित्त आपल्याला मला वाटते बहुतेक मी दोन ते अडीच वर्षानंतर याला मी पकडलेला आहे. कारण हा साप जास्त करून झाडावर असतो आणि हा लवकरात लवकर हातात येत नाही, खूप चपळ असतो. ह्याला ह्याच्याबद्दल भरपूर गैरसमज आहेत की हा उडतो, उडून चावतो, ह्याचे नावही भरपूर शिलाटी वगैरे याची देण. पण आज ह्याला आपण पकडल्यानंतर बघा, हे आ तोंडा आ करत आहे. अटॅक करत असेल तर आ एकदम हे करतो. तर त्याला आपण आज गुढीपाडव्यानिमित्त निसर्गमुक्त म्हणजे निसर्गामध्ये जिथं थंड ठिकाण आहे त्या ठिकाणी, जे की वन्य विभाग ज्या की ठिकाणी तिथं वस्ती कुणाचं शेत शेतकरी नाही अशा ठिकाणी आपल्याला सोडायचं आहे. तर माझी एक विनंती आहे सगळ्यांना की एखादी साप तुम्हाला जर आढळला तर त्याला एखादी प्राणी समजा काही पक्षी असला तर त्याला न मारता भरपूर सर्पमित्र आपल्या उदगीरमध्ये उपलब्ध आहेत. योगेश तेलंग, आशिष कल्लुरे असे भरपूर सर्पमित्र आहेत.
तर संदीप वाघमारे जे की पकडल्यानंतर आपण त्यांना वन विभागामध्ये सोडतो आणि त्यांना न मारताच एखादी सर्पमित्राला बोलून कॉल करून त्यांना सापाविषयी माहिती देणे. आणि तुम्हाला एक कॉन्टॅक्ट नंबर देतो, नंबर घ्या सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस आठ हजार चार, सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस आठ शून्य शून्य चार. परंतु अजून गुढीपाडव्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा. नमस्कार.